हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या अल्पवयीन मुलीवर एका भोंदूबाबानं जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी सांगरूळच्या भोंदूबाबाला आणि त्याला मदत करणाऱ्या सातवे गावच्या एका महिलेसह वाहन चालकाला कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
हातकणंगले तालुक्यातील एका महिलेची panhala तालुक्यातील सातवे इथल्या एका महिलेशी ओळख झाली. त्यानंतर सातवेमधील महिलेनं भादोलेच्या महिलेला आणि तिच्या अल्पवयीन मुलीला शेळी मेंढी संस्थेच्या माध्यमातून अर्थसहाय्य देण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर महिलेनं त्या अल्पवयीन मुलीला आपल्याकडे नोकरीला घेतलं. दरम्यान त्या महिलेनं करवीर तालुक्यातील सांगरूळ इथल्या एका भोंदू बाबाशी त्या अल्पवयीन मुलीची ओळख करून दिली. त्या भोंदू बाबानं सातवेमध्ये येऊन त्या मुलीवर काळी जादू करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अल्पवयीन मुलीला रत्नागिरीमध्ये नेऊन जबरदस्तीनं शरीर संबंध ठेवले. गेल्या 4 महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता. त्या अत्याचाराला कंटाळून अखेर त्या मुलीनं आपल्या आईला सर्व हकीकत सांगितली. घाबरलेल्या आईनं Kolhapur आतील एका मानवाधिकार संघटनेला ही माहिती सांगितली. त्यानंतर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आणि त्या मुलीच्या आईनं कोडोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार कोडोली पोलिसांनी संबंधित भोंदूबाबा, एजंट महिला आणि तिला सहकार्य करणाऱ्या चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकारामध्ये अन्य 8 ते 10 जणांचा सहभाग असल्याचा अंदाज आहे.
त्या मुलगीला मेंढीपालन हा व्यवसाय करायचा आहे म्हणून तिला एका ठिकाणी घेऊन गेले आणि त्या ठिकाणी न घेऊन जाता तिला दुसऱ्या ठिकाणी साताऱ्याला घेऊन गेले. साताऱ्यावरनं तिला रत्नागिरीला घेऊन गेले आणि त्या मुलगीला ह्या गोष्टीची कल्पना नव्हती की बाबा मला या ठिकाणी, त्या मुलगीने त्यांना विचारलं की मला असं कुठल्या ठिकाणी घेऊन चाललाय सर, माझ्या घरी तर ते कळवा. मग त्या व्यक्तीने काही त्यांच्या घरी कळवलेलं नाही आहे या गोष्टी. मग ती मुलगी रडली आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मुलगीने मला काय सांगितलं की दादा, अशा अशा गोष्टी झाल्यात आणि माझी इच्छा नसताना माझ्यावरती बळजबरी करण्यात आलेली आहे.
दरम्यान संबंधित एजंट महिलेनं सातवे इथं शेळी मेंढी पालन संस्था काढली असून त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक जणांची लाखो रुपयांची फसवणूक केल्याची चर्चा आहे. अशा प्रकारे अन्य काही मुलींचं लैंगिक शोषण झालंय का याबाबत पोलिसांनी सखोल तपास करणं गरजेचं आहे.